सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. सकल कलांचं आराध्य दैवत विघ्नहर्त्या गणरायाला साष्टांग प्रणिपात. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवराय आणि धर्मवीर छत्रपती शंभूराजांना मानाचा मुजरा. सालाबाद प्रमाणे याही वर्षी सविनय सादर करत आहे एक धम्माल विनोदी सजीव देखावा. पोरांनी दावला इंगा, मास्तर घालतो पिंगा. अर्थात मास्तर उठला पळत सुटला. मास्तर उठला पळत सुटला. पात्रे बाहुबलीच्या भूमिकेत, कटप्पाच्या भूमिकेत, उघडे गुरुजींच्या भूमिकेत, नगिनाच्या भूमिकेत, चंदाच्या भूमिकेत, जिल्हा परिषद शिक्षण संस्था अध्यक्षाच्या भूमिकेत सविनय सादर करत आहे एक धम्माल विनोदी सजीव देखावा. पोरांनी दावला इंगा, दावला मास्तर घालतो पिंगा, पिंगा. मास्तर उठला मास्तर पळत सुटला, पळत सुटला, पळत सुटला.
झुक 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 अगीन गाडी, सकाळी सुटन चड्डीची नाडी, सगळंच अवघड होत या, मिस कॉल कुठं बी येतो या येतो या, रिंगटोन कुठं बी वाजतो या, रिंगटोन कुठं बी वाजतो या वाजतो या, तसंच वसात पळतो या, पुई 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 पुई.
गागर घुमू दे घुमू दे, चांगल्या पुरी पटू दे, पुई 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 पुई, आला नागोबा नागोबा, आजीच्या वाकडात घुसू दे, पुई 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 पुई. हा, ही झाली व्हॉट्सअपातली कविता. आता आता फेसबुकात घुसूया. ऐका. नाही नाही म्हणती चिकटून बसती, बुडकीला लाज बघा हाय का? नाही नाही म्हणती चिकटून बसती, बुडकीला लाज बघा हाय का? आणि म्हणती काय सोना, मला माळा भेटाय ये ना, तुला धावते माझा शायना, जरा तुझा बी काहीतरी धाव ना.
ए बाहुबली, अरे भावड्या.
अरे कट्टापा दारुडिया.
भावा, शाळेला लई लवकर आलायस.
मग मी लवकरच येतोय बाबा.
कवा?
कवा म्हणजे शाळा सुटायच्या टायमाला.
हो.
तुझं काय रे, तुझं काय?
माझं काय, मी बिन कवा कवा शाळा चुकवत नाही.
हा?
अरे कंप्लीट दोन महिन्यानं आज आलोय शाळेला.
तुझ्या आजीला चावला साप तुझ्या.
आणि तुझ्या म्हातारीला चावला आमचा म्हातारा तुझ्या आईला, मी बी तसला आणि तू बी तसला.
हा हा, आणि तुझ्या पुरींच्या गोळक्या तुझा आजा घुसला.
अरे बाहुबली, हे बघ माझ्या व्हॉट्सअपवर कसला जोक आलाय बघ, जोक आलाय बघ.
जो काय वाच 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 वाच.
हा. वाचू? हे बघ, एक पोरगी एक पोरगी एका पोरग्याला म्हणते, अरे माझ्या लाडक्या राघू, अरे माझ्या लाडक्या राघू, रातभर तुझ्यासाठी किती रे मी जागू, आणि जमत नसेल तर साडी घालून फिरकी भित्री भागू.
वाच की. काय? हा हा हा. <laughs> मस्त आहे जोक, एकदम भारी आहे जोक.
हाय की हाय की नाही?
हा, तुला सूट होती बघ.
आ? आ, मला सूट होतोय. ए ए, तुझ्या व्हॉट्सअपवर काय आलंय बघ, काय बघ, तुझ्यासाठी काय शूट होण्याजोगं काय आलंय काय बघ की, बघ की.
अच्छा, मला उलटा जोडा मारतायस होय? अरे माझ्या व्हॉट्सअपवर आलंय की.
ए, आलंय?
होय, हे बघ की, हे कटप्पा, दादा कोंडके का नाही एक दिवस सायकलीवर चालली होती काय, आणि त्यांची सायकल का नाही एका चिकण्या पोरीला धडकली.
हा मग वाच की, वाच. हा, हा, हा. आंबा हा. आईला
तर ती पोरगी दादाला काय म्हणती, ओ दादा तुमच्या सायकलचा हँडल लागला ना मला, ओ दादा तुमच्या सायकलचा हँडल लागला ना मला.
काय म्हटली? हा हा हा. अर्धीच्या
तर त्या पोर पोरीला उत्तर दादानं काय द्यावं, अगं वेडे, अगं वेडे पोरी, अगं आज मी सायकल चालवतो म्हणून तुला हँडल लागला, अगं उद्या मी जर टांगा घेऊन आलो असतो तर तुला काय लागला असता?
काय दिलं? हा? बर लवकर चल शाळेला, नाहीतर मास्तर आपल्याला गा गाढव म्हणून बाहेर उभा करेल.
बाहेर का उभा करतो या, आपण काय दोघं कमी पडतो या काय?
झुक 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 आगीन गाडी, सकाळी सुटना चड्डीची नाडी, सगळंच अवघड होत या होत या, तसंच उसात पळतो या पळतो या, तसंच उसात पळतो या. पुई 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 पुई.
अरे कट्टप्पा, आपण का नाही मस्तपैकी नाचत आणि गाणं म्हणत जायचं.
चालेल की, चालतंय की.
चालतंय काय? जेव्हा बघतीस तू माझ्याकडे.
अरे वा.
मला भरलं तुझं वार ग, मी तुझा उमेदवार ग. तुझ्या एका मतासाठी माझं काळीज तुटतंय, तुझ्या एका मतासाठी माझं काळीज तुटतंय. जवा बघतीस तू माझ्याकडे, हे जवा बघतीस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. हे जवा बघतीस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय.
सत्यमेव जयते, सत्यमेव जयते. मेरा देश महान. पोरं कुठे बी मावा खाऊन करत्यात घाण, तर बी माझा देश महान. अरे कशाला खाता गुटखा, त्यापेक्षा खेळा मुंबईचा मटका. अरे कशाला खाता मावा, त्यापेक्षा बुट्टीभर शेण खावा. म्हणून सरकार म्हणतंय मुली होऊ द्या, मुली येऊ द्या, मुली येऊ द्या जन्माला आणि पोरं पाठवा भांगलायला. अरे माझी अवस्था बघा, अरे माझी अवस्था बघा. मुलगी झाली प्रगती झाली, मुलगा झाला बायको पळून गेली, म्हणून या गावात माझी बदली झाली. नमस्कार मंडळी, मी शाळा मास्तर आहे. माझं नाव हनुमाजी उघडे.
पहिली शाळा मी का सोडली? मुलं अतिशय गुण होती. मी आलो की कपडे काढून मला नमस्कार उघडे गुरुजी, नमस्कार उघडे गुरुजी म्हणायचे. कारण माझं नाव आहे हनुमाजी उघडे. एक मुलगा शिकण्याच्या लायकीच नव्हता हो. गावाचं नावच होतं रामगड नगर. सगळी अमजद खान अमरीश पुरीची अवलादीची. आता ह्या गावची मुलं पाहू कसे येतात ते.
झुक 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 आगीन गाडी सुटत आली चड्डीची नाडी, पुढचा सार झाकूया मागचं वाऱ्याला सोडूया सोडूया, शाळेत नंबर काढूया.
झुक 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 झुक.
पुई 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 पुई.
नमस्कार नमस्कार उघडे गुरुजी.
नमस्कार उघडे गुरुजी, आत येऊ का?
अरे अजून किती आत येता का खांद्यावर बसून धार सोडता कानात तेलाची?
हो या हो या.
हो हो गेला घोडा घोडा गेला घोडा, दुसरा आला रेडा.
पहिला गेला घोडा, दुसरा आला रेडा. पहिला गेला घोडा, दुसरा आला रेडा.
वा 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 वा, काय संस्कार आहेत हल्लीच्या पिढीची. नाव काय बाळून तुमची?
माझं नाव गुरुजी बाहुबली, बाचं नाव खाजावली आणि आडनाव टेकवली.
हम्म? वा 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 वा, काय आडनाव आहे, टेकवली. आम्हीच पहिली इथं टेकवली म्हणून बघतोय हा बाहुबली. बाळ तुझं नाव काय रे?
कट्टप्पा कट्टप्पा उत्तप्पा आंबोळी, तालुका इडली डोसा, जिल्हा वाकडे डोसा.
अरे अरे माझ्या देवा,
देवा रे देवा देवा देवा, मास्तर आमचा खरडा खावा,
देवा रे देवा देवा, मास्तर आमचा खरडा खावा, खरडा खाऊन आरडत जावा.
खरडा खाऊन आरडत जावा.
<laughs> नको रे माझ्या बाळानो, तुमचा खरडा खायच्या आधीच माझ्या चारी बाजून धूर बाहेर यायला लागला आहे रे.
मग गुरुजी दूध तरी प्या, आमच्या घरच्या म्हशीचं ताजं ताजं आईने दिलंय.
हा दूध चालेल. हा द्या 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 द्या, लवकर द्या.
हे हे घ्या हे घ्या हे घ्या हे घ्या बारडी बारडी भरून आणली बघा.
अरे अरे पण ही प्लॅस्टिकची बारडी आहे, प्लॅस्टिकवर बंदी आहे ना?
हो गुरुजी, उघडे गुरुजी, तुम्हाला फक्त दूध प्यायचं आहे, प्लास्टिकची पिशवी किंवा प्लास्टिकची बालडी खायची नाही.
हम्म.
वाय
हा घ्या गुमान घ्या आणि मांजरावने डोळा झाकून प्या.
अरे किती गुणी मुलं आहात रे तुम्ही. बाहुबली कट्टापा.
दूध पिल्यावर कळतंय भंगारप्पा.
पिऊ का तोंड लावून बारडीला?
बघा कसं पिताय का नळका आणू?
नळका कशाला रे?
अहो तोच राख्या भरल्यावानी भरले की. होय, आम्ही वत्तो वरण आणि तुम्ही प्या खाल्लं नळक्यानं.
नको नको रे, असाच पितो.
प्या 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 प्या.
प्या प्या.
वा वा वा, समाधान झालं रे, समाधान झालं.
झालं ना?
अरे दुधाचा संप चालू असताना सुद्धा एवढं दूध आणलं. अरे माझ्यावर तुमचे उपकार आहेत मुलांनो.
अहो गुरुजी, ह्यात उपकार कसलं?
मग
अहो आम्ही रात्री झोपल्यावर त्या दुधामध्ये उंदीर पडला होता. मग आई म्हटली टाकून देण्यापेक्षा कुणाच्या तरी मुखात पडू दे, म्हणून आणलं तुमच्यासाठी बारडी भरून दूध.
अरे काय साल्यानो, मला उंदीर पडलेलं दूध पाजला.
ओ गुरुजी, गुरुजी, उघडे गुरुजी, वखऱ्या काढून काय दूध बाहेर येणार आहे का?
अरे मग काय केलं पाहिजे मला?
आत मांजर सोडाय पाहिजे, बायपास दूध बाहेर काढायला.
सोडा सोडा, मांजर सोडा, घोडा सोडा, नाही तर तुम्ही आज जाऊन दूध बाहेर काढा. पण ही शाळा वात्रट मुलांच्या मुळे सोडली. इथे तर त्याच्या डबल मेंटल हॉस्पिटल आहे. हे घ्या तुमची बारडी, हे घ्या तुमची बारडी आणि चालतंय इथून, चालतंय इथून.
ओ, उघडे गुरुजी, आमची बारडी का फेकली तुम्ही?
हा
हा
हा? काय फेकली? अरे उंदीर पडलेलं दूध पाजलं म्हणून फेकली. चला चला, चालतंय इथून.
अहो बरोबर आहे, फेकली हे बरोबर आहे.
अरे नालायकानो, अरे शरम कार्ट्यानो, अरे मला दूध उंदीर पडलेलं दूध पाजलात ते पाजलात, आणि ते पण सकाळच्या बारडीतून. अरे केवढा अपमान, अरे केवढा अपमान.
गुरुजी शांत व्हा, शांत व्हा, लहान मुलासारखं करू नका.
काय शांत व्हा? होय.
हा तुम्हाला मी दुसरं दूध आणू काय आमच्या घरातनं ताजं ताजं?
तू आणि काय घालून आणतोस? घुशी का पाली?
छे छे गुरुजी, तुमचा तसा भेणा अपमान केला मी करणार नाही.
हा
हा तुम्हाला तुमचा कशाला अपमान करू, त्यात मी काही सुद्धा घालणार नाही.
हा हा
फक्त सकाळी काय झालं माहिती काय, कुत्रं तोंड बुडवून गेले वरपाय करून.
चला चला, चालतं इथून, चला चालतं इथून मुकाट्यानं. हा मी उद्या तुमची तक्रार वरच्या गोराबाईंनाच करतो.
गोऱ्या
हा ही दोघं डिसमिस करा म्हणून.
गोऱ्या बाईला गोऱ्या बाईला वरच्या वरच्या गोऱ्या बाईला करा, नाही तर खालच्या काळ्या बाईला करा, पण आमचा दणका एकच.
हा हा
झुक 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 आगीन गाडी,
आगीन गाडी सकाळी सुटना चड्डीची नाळी, सगळंच अवघड होत या होत या, कुठं बी मिसकॉल येतो या येतो या, कुठं बी मिसकॉल येतो या, पुई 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 पुई.
सगळंच अवघड होत या, कुठं बी मिसकॉल येतो या येतो या, कुठं बी मिसकॉल होतो या, पुई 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 पुई.
बाहुबली कट्टापा, आता मी जातो, मी जातो आणि परत येतो तुमच्या दोघांची स्पेशल शिकवणी घेण्यासाठी. मला दूध पाजताय काय? उंदीर पडलेलं सकाळच्या बारडीतून दूध. मेरा देश महान. दूध पोटात ढवळायला लागले, पोटात होते घाण घाण. अरे देवा, अरे देवा, इथंच रिंगटोन वाजतोय वाटतं. चला बाबानू, पळा बाबानू, इथनं पळा, चला.
हॅलो हॅलो, अगं चंदे फोन उचल ना गडे. हॅलो, हा हा, अ- अगं वेडे, अगं मी पास झाले. हो अगं ये ये लवकर ये. मी पास झाले, मला वाटतच नाही. आता मी नवीन गाडी घेणार, मोठा मोबाईल घेणार आणि मग हुल्लाला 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 हुल्लाला.
नगिना, अगं ए नगिना, अगं थांब, अगं थांब ना.
काय ग?
अगं खुळे, मी पण पास झाले. दे टाळी.
अय्या, अय्या खरं याहू, झाडाला पिकलाय आंबा, झाडाला पिकलाय आंबा.
हो. अगं बाई झाडाला पिकलाय आंबा, अगं बाई झाडाला पिकलाय आंबा आंबा.
आंबा आंबा हे तर आमचा बी उठलाय सांबा सांबा, या हातात आमचा आंबा आंबा.
आईला बाहुबली, ए बाहुबली, अरे आंब कच्चा आहेत का पिकलेला आहेत ते तर बघ जरा.
अ, अ. अरे काय विचारायचं काय त्याच्यात, डायरेक्ट बुट्टीत हात घालायचा आणि दोन आंबा वरच्यावर उचलायचं.
का
ए you you
मी येऊ? एकटा येऊ का दोघं एकदम येऊ?
वय
या या दोघं पण एकदमच या. कानाखाली कशा दोन दोन लावते बघा तुमच्या.
दोन दोन कशाला, अहो तुम्ही दोघीच बास की आम्हाला. तुला तुला एक, मला एक, मला एक, मला एक, तुला एक, तुला एक,
वय मला एक, तुला एक, मला एक,
ए पुरे झाला चावटपणा.
मला एक. चावटपणा पुरे झाला हा चावटपणा ग, पुरे झाला हा चावटपणा. जरा हातात आमचा मेड इन चायना, काढतो शिल्पी कुल्फी खाताना.
हाणीन पायताना एक दोघांना, रात्री आठवल चंदा झोपताना.
बापरे, झुक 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 आगीन गाडी, सकाळी सुटाना चड्डीची नाडी, सगळंच अवघड होत या.
झुक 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 आगीन गाडी नाडी, सगळंच अवघड होत या होत या,
कुठं बी मिसकॉल येतो या येतो या, कुठं बी रिंगटोन वाजतो या, पुई पुई पुई
या.
ए अरे वेड्यानो, हा काय चाललंय हे पुई पुई?
पुई पुई पुई.
कोण तुम्ही?
कोण तुम्ही? जिथं तुम्ही तिथं आम्ही. आमच्या बाला रात्री भेटते तुझी मम्मी.
ओ my God.
वाढ
हा आईच्या आईला चारतो मी खेकड, जाऊन दे आरडत अशी नदीकडे.
हाय
तिच्या आईला चारतो मी खेकड, जाऊन दे आरडत ती बाबा नदीकडे.
इकडे
राडा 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 ए राडा राडा, जवळ येऊन शिल्पी काढा.
राडा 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 राडा, जवळ येऊन शिल्पी काढा, राडा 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 राडा.
राडा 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 राडा. आता कसं वाटतंय?
आता कसं वाटतंय?
गोडगोड वाटतंय, गोडगोड वाटतंय, गोडगोड वाटतंय.
आता कसं वाटतंय? आता कसं वाटतंय?
अरे अरे तुम्हाला आता कसं वाटतंय की नाही ते दोघं एकदम सांगा बघू.
सांगू ऐका.
हो.
गोल गोल चमड्याला, गोल गोल चमड्याला, दांडक हे गाजतै, दांडक हे गाजतै. ये बघ बघ अग सखे कस गुबू गुबू वाजतै, बघ बघ अग सखे कस गुबू गुबू वाजतै. गोल गोल चमड्याला, गोल गोल चमड्याला, दांडक हे गाजतै, दांडक हे गाजतै. हे बघ बघ अग सखे कसं गुबू गुबू.
हे पहा, हे पहा, फाजीलपणा पुरे झाला. आमचा रस्ता सोडा.
रस्ता सोडा.
हो.
पहिल्यांदा तुम्ही दोघी आमच्या खाली पाया पडा.
काय?
पाया पडा.
अरे तुमच्या पाया पडायला तुम्ही कोण?
हा कोण? हा हा नोकिया, मी वोडाफोन.
हा.
हा लाव काय तुझ्या आईला फोन.
ए, आईला आमच्यामध्ये घ्यायचं नाही हा?
राहिलं साईडला नेतो बायपास उडण पुलाखाली.
आ?
त्यांना विचारतो, ह्या तुमच्या पोरी तोंडाला फडकी बांधून आल्यात, आल्यात का नाही? कानात वायरी कुंबून आल्यात, आल्यात का नाही? आम्ही काय समजायचं, या इथल्या आहेत का तोंडाला फडकी बांधून आमच्या गावात बॉम्ब टाकायला आल्यात ते? काय रे कट्टप्पा?
व्हाय की मारता.
ए नगीना, अगं चल ना ग, अगं आपल्याला ऍडमिशन घ्यायचंय ना.
अगं पण ही दोघं.
आम्ही पण ऍडमिशन घ्यायला येणार आहे तुमच्या मागणं मागणं.
माग मागणं
अय्या खरंच तुम्ही दोघे विद्यार्थी आहात?
तुम्हाला काय वाटलं आम्ही बिहारला बायका सोडून इकडे काय चोऱ्या करायला आलोय काय?
बाय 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 बाय, फार कॉमेडी आहात हा तुम्ही दोघं. नाव काय तुमची रे?
मी बाहुबली आणि वडिलाचं नाव खाजवली आणि आडनाव केकवली आणि ह्यो कट्टापा. तुमची नावं काय आहेत? कुल्फी शिल्पी.
मी मी चंदा आणि मी की नाही नगीना.
आणि ही चंदा, अरे वा वा चंदा, फोडू का पांढरा कांदा आणि नाचून नाचून पाडूया रेंदा.
होय. आणि ही कोण? नगीना. नगीना जरा माझ्या जवळ ये ना, दावतो तुला माझा नमुना.
नमस्कार, मेरा देश महान. परत आलो खायला गुटखा पान. माझा राजीनामा हेडबाईने ना मंजूर केला नाही म्हणून परत आलो. त्या बाहुबली आणि कट्टापा त्या दोन मेंटल पोरांना नाही लाईनीवर आणलं तर नावचा हनुमाजी उघडे नाही. मला बाटक्यानी उंदीर पडलेलं दूध पाजलं, ते पण सकाळच्या बारडीतून. अहो दूध पिताना चांगलं लागलं हो, पण तीन दिवस मी टॉयलेटमध्ये बसून होतो ना.
Good morning sir, I am coming.
Yes yes, come on come on, बसा बसा बसा.
नको नको नको.
का का का?
आम्ही की नाही तुमच्या कॉलेजमध्ये ऍडमिशन घेण्यासाठी आलो आहोत, तुम्हाला बघायला आलो नाही. उघडे गुरुजी.
अरे वा, मस्त. बोला बोला, तुमची नावं सांगा.
माझं नाव की नाही नगीना.
आणि माझं नाव की नाही चंदा.
वा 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 वा, मस्त नाव आहे तर मस्त. काय नगीना, चंदा, काय घेता का? थम्सअप, मिरिंडा का माझा घेता मँगो?
नको नको, तुमचं तुम्हीच प्या, आम्हाला फक्त ऍडमिशन द्या.
दिलं दिलं, तुम्हाला प्रवेश दिला माझ्या वर्गात.
अहो पण सर, आणि कोण कोण मुलं आहेत वर्गात?
हम्म आहेत आहेत, दोन हुशार गुणी मुलं आहेत, बाहुबली आणि कट्टापा.
झुक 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 अगीन गाडी सुटत आली चड्डीची नाडी, तशीच दाबून धरूया धरूया, एक एक शिल्पी काढूया काढूया, वर्गात धिंगाणा घालूया.
झुक सुटत आली दाबून धरूया धरूया,
पुई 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 पुई.
या या, आणि बघा वर्गातली आन बान शान, बाहुबली आणि कट्टापा.
हा
आईला गुरुजी परत welcome back, <laughs> परत आगमन, हार्दिक शुभेच्छा,
हम्म
गुरुजी आणि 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 गुरुजी
हार्दिक शुभेच्छा.
हम्म
गुरुजी हे माझ्याकडून तुम्हाला हे हे गुच्छप पुष्प नाही नाही पुष्प गुच्छ गुच्छ पुच्छ
हा,
अरे अरे अरे, काय बोलता काय? सरळ बोला ना, पुष्पगुच्छ म्हणा ना.
हा पुष्पात गुच्छपात गुच्छपात पुष्पात.
ठीक आहे, द्या द्या इकडं, द्या इकडं. मला पोचला तुमचा गुचप पुचप. नाही नाही, पुष्पाचा गुचप नाही नाही ते काय काय आईला मला सांगा, तुम्हाला शाळेत यायला वेळ का लागला?
सर मी आम्ही लवकर येणार होतो, पण शेजारची बाई मला म्हटली बाहुबली माझा मुक्का घेऊन जा, म्हणून तिचा मुक्का घेऊन आलो.
बर. अरे अरे, काय बोलता रे, बाईचा मुक्का, काय फालतू बोलताय.
हो सर, आमची खुल्यावर का आम्हाला बोलणं कसा, आमची शेजारची बाई आहे का नाही, तिचा पोरगा मुक्का आहे हो, मग ती म्हणली आमच्या मुक्याला शाळेला घेऊन जावा, म्हणून त्याला घेऊन आलो.
हा हा हो हो, ऐशी ऐशी.
ऐंशी कुठला राव, ब्याऐंशी पर्सेंट त्या बाईचा मुक्का घेऊन होती मी.
शाळेला शाळेला.
हा, आणि तुला का उशीर झाला कट्टापा?
गुरुजी गुरुजी आमच्या आजीची आणि आज्याची रात्री जोरात भांडणं लागली होती.
हा हा,
हा आमचा आजा उडून उडून आजीला कानपाडीत मारत होता.
अरे अरे, पण का मारत होता?
आमचा आजा रात्रीचा चादर अंगावर घेऊन मोबाईल मधला ती बघत होता, म्हणून आजीने मोबाईल घेतला काढून आणि सरळ चुलीत कोंबला.
हा बर, मग
मग काय, मोबाईल फेकला म्हणून आजाला आली फिट, गप्पच पडलं.
मग रे
मग काय, दुसरा मोबाईल तोंडावर ठेवणारा नाचायला लागले तेरड.
बापरे, अवघड आहे या देशाचं. तरणी लागल्यात झाकायला आणि म्हातारे लागल्यात उघडायला.
अहो सर, आमचं पहा ना.
हा
अहो
ऍडमिशनचं.
हो हो हो, पाहतो पाहतो, पहिले ह्या दोघांचा पाहुणचार घेतो.
घ्या घ्या, पण या नगिनाला आणि चंदाला आमच्या शेजारी जागा द्या.
You shut up nonsense, you fool.
Full full फुल काय रे नगिना चंदा, ही घ्या आमच्याकडनं तुम्हाला एक एक फुल, नऊ महिन्यात हाऊस फुल.
अरे बाहुबली कट्टप्पा, तर तुम्हाला शिव्या देता शिव्या.
हो शिव्या आम्हाला शिव्या?
हो. हम्म.
गुरुजी का शिव्या देता तुम्ही आम्हाला? गुरुजी का शिव्या देता तुम्ही आम्हाला? आम्ही काय दगड मारले काय तुम्ही?
अरे गाढवानो, तुम्ही गावातले नंबर एक चालू मुलं आहात.
चालू.
हा.
ए, तुम्ही कॉलेजला आलात का हनीमूनला आलात?
ए चंदा नगिना, आम्हाला हनुमानाचे काही सांगू नको. हा, प्रत्येक शनिवारी हनुमानाला जातो सुलतान मधल्या सलमान सारख्या इलॅस्टिकच्या चड्ड्या घालून.
अरे कडू कारल्यानो, हनुमान नाही रे, हनीमून म्हणा, हनीमून.
मग हो गुरुजी, तुम्ही का बसा, तुम्हाला काय समजते त्यातलं?
काय
हा, ही नगीना आणि चंदा काय तुमच्या पोरी आहे काय?
काय
हा, उगाच डोकं खाताचा, उगाच गपगार बसताचा, तुम्ही काय यांची बाजू घेतायसा?
हे ए एड्यानो, आम्ही कुणाच्या मुली आहोत हे माहिती आहे का तुम्हाला?
हा?
अरे माहिती आहे ना, एक अमरीशपुरीची आणि दुसरी अमजद खानची. कितने आदमी थे?
थांबा, मी सांगतो तुम्हाला कितने आदमी होते.
सांगा सांगा, अमजद खानचा सामा आला.
हा, बेट्यानो, अरे तुझे आई बाप रानात भांगला जात्यात आणि तुझा आई बाप गौंडी काम करत्यात, बरोबर?
बरोबर बरोबर. अरे कटप्पा आहे ना, या गुरुजींना आपला संपूर्ण इतिहास माहिती आहे की.
हा होय की रे?
हे तुम्ही काय गुरुजी सेंटरिंग काम करताय का पॉलिश, फरशी पॉलिश?
ए, एका रपाटात पॅन्टावाल्या होतील. हरामखोरानो, आई बाप राब राबून तुम्हाला खायला घालतात आणि तुम्ही गावाच्या टिंगला करतात, देवा समान गुरुजीचा अपमान करता, येणाऱ्या मुलींचा विनयभंग वाचत बोलून त्यांना हैराण करता. गुरुजी यांची नावं कायमची शाळेत काढून टाका. प्रत्येक कॉलेजमध्ये पत्र पाठवा, यांना कुठल्याच कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळता कामा नये. हा, मी जिल्हा अधिकारी शिक्षण संस्थेचा अध्यक्ष सांगतोय, हकला बाहेर दोघांना.
सर, ओ सर, यांना एक वेळ माफ करा ना, आमच्याकडे पाहून.
हो.
Please sir, please.
अरे काय माफ करा, येणाऱ्या जाणाऱ्या घरंदाज मुलींना हे जर असे छेडत राहिले तर मुली वैतागून आत्महत्या करतील.
ए बाहुबली कटप्पा, माफी मागा साहेबांची, वाका खाली.
हो <laughs> साहेब साहेब आम्हाला साहेब आम्हाला क्षमा करा, इत क्षमा करा.
हा. है. है.
इथनं पुढं आमची एक जर चूक झाली तर तुमच्या कानावर जर आली तर आम्हाला गावातून हाकलून काढा. बस काय करता पा?
होय होय होय, वय साहेब, अहो आमचा आईबा गरीब आहेत हे आम्ही विसरून गेलतो. पाया पडतो तुमच्या, आम्हाला माफ करा, खरंच आम्हाला माफ करा, माफ करा.
आम्हाला माफ करा, आम्हाला माफ करा.
अरे पाया माझ्या पडू नका, या उघडे गुरुजींच्या पाया पडा. त्यांना तुम्ही फार त्रास दिलाय.
वय
काय त्रास दिला नाही सर, उगाच काय ते बोलता सर. फक्त एक वेळा बागेत उंदीर पडलेला दूध पाजलं होतं, बाकीच काय केलं नाही मी.
वय वय.
आम्हाला क्षमा करा गुरुजी. पाया पडले. हे हे पाया पड, हा, पाया पड पड. नगीना चंदा, तुम्ही पण जोडी जोडीने पाया पडा.
काय?
<laughs> असू दे असू दे, चंदा आणि नगिना ह्या दोघांच्या जोडीला उभ्या राहा आणि आरती करा आणि म्हणा.
झुक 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 आगीन गाडी, बाहुबली कटप्पा हात जोडी, गणपती बाप्पा मोरया मोरया, लग्नाला आमच्या लवकर या, लग्नाला आमच्या लवकर या, आमच्या लवकर या.
झुक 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 बाहुबली कट्टा लग्नाला.
गणपती बाप्पा.
मोरया.